सध्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यातल्या 52 नगरपरिषद नगरपंचायतीवर सुप्रीम कोर्टाच्या निकालाची टांगती तलवार आहे. ओबीसी आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टात दाखल याचिकेवर कोर्ट काय निकाल देणार, या निकालाने 52 शहरात काय परिणाम होईल, बघूया Pudhari Newsचा रिपोर्ट.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत SC, ST आणि OBC यांचं आरक्षण मिळून ते 50% जाऊ नये अशी टिप्पणी सुप्रीम कोर्टाने केली. त्यामुळे आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीची घोषणा रखडली आहे. पण सध्या सुरू असलेल्या 288 नगरपरिषद नगरपंचायतींपैकी 52 ठिकाणी आरक्षण ओलांडलेल्या शहरात निवडणुकीचं काय होणार याची धाकधूक तिथल्या उमेदवारांनाही लागली आहे. कारण याआधी जेव्हा कोर्टाचा निकाल आला होता तेव्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये ओबीसी जागांवर निवडून आलेल्या तब्बल 289 लोकप्रतिनिधींचं सदस्यत्व रद्द झालं होतं. याआधी काय झालं होतं? 2019 मध्ये जिथे 50% आरक्षण गेलं तिथल्या ओबीसींसाठी आरक्षित सगळ्यांचं सदस्यत्व रद्द झालं. 2021 मध्ये कोर्टाच्या आदेशानं त्या सर्व जागांवर निवडणूक घेण्यात आली. कोर्टाच्या निकालानुसार ट्रिपल टेस्ट करून ओबीसींचा डेटा न मिळवल्यामुळं सर्व जागा खुल्या प्रवर्गासाठी ठेवण्यात आल्या. दरम्यान ट्रिपल टेस्टच्या मुद्द्यावरून तेव्हाचं राजकारण रंगलं. ती ट्रिपल टेस्ट नेमकी आहे तरी काय? 2010 मध्ये के कृष्णमूर्ती खटल्यात घटनापीठानं ट्रिपल टेस्टचे आदेश दिले होते. ओबीसी आरक्षणासाठी वेगळा आयोग नेमून ओबीसींची माहिती डेटा गोळा करावी. माहितीच्या आधारे ओबीसींचं मागासलेपण सिद्ध करून आरक्षणाचं प्रमाण निश्चित करावं. SC, ST आणि OBC आरक्षणाचं प्रमाण 50% अधिक नसावं. पुढे बांटिया आयोग नेमून ओबीसींचं प्रमाण निश्चित केल्यानं त्यानुसार ओबीसी आरक्षण काढण्यात आलं. पण अनेक ठिकाणी आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडल्यानं त्याला कोर्टात आव्हान दिलं गेलं. त्यामुळे कोर्ट आता यावर काय निकाल देणार यावर ह्या निवडणुकीचं भवितव्य अवलंबून आहे. कोर्टानं 50% जागा रद्द केल्या तर निवडणूक प्रक्रिया काही काळासाठी थांबवावी लागेल असं याचिकाकर्त्यांना वाटतंय.
त्या ठिकाणी दोन मार्ग आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये मला जे दिसत आहेत. एक तर आहे ही प्रोसेस अशीच चालू राहणार, परंतु ते ओबीसीला फसवत आहेत सगळे लोक. आहे या कंडिशनमध्ये जर झालं तर त्याच्यामध्ये ओबीसी अडचणीत येतोय. परवाला एखाद्या वेळेस जर सर्वोच्च न्यायालयानं आमची याचिका ॲक्सेप्ट केली तर यांच्या डोक्यावरची टांगती तलवार हटणार आहे. बाटिया कमिशनचा रिपोर्ट जर ॲक्सेप्ट केला तर ज्या OBC कॅटेगरीतल्या 2-3 जागा एक्सिड झालेल्या असतात त्या ओपनमध्ये येतील. ती निवडणूक तात्पुरती स्थगित होईल एक 8-10 दिवसासाठी आणि त्या ओपनमध्ये कन्वर्ट झाल्याच्या नंतर जी प्रोसेस असते फॉर्म नॉमिनेशन भरण्यापासनं तर विड्रॉलपर्यंत, चिन्ह वाटपपर्यंत, ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी एक साधारणतः 10-12 दिवस लागतात.
थोडक्यात शुक्रवारची सुप्रीम कोर्टातली सुनावणी ही अतिशय महत्त्वाची आहे. कोर्टानं अतिरिक्त आरक्षण रद्द ठरवलं तर 52 शहरातील निवडणूक प्रक्रियेवरच परिणाम होऊ शकतो. शिवाय अतिरिक्त आरक्षण असलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकेच्या ओबीसी आरक्षणात पुन्हा बदल होऊ शकतो. म्हणूनच निवडणूक आयोग देखील वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे.
ज्या ठिकाणी 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे त्या ठिकाणी फक्त ओबीसीचं मतदान थांबणार नाही किंवा ओबीसी उमेदवारांचे जे फॉर्म भरलेले आहेत त्यांची उमेदवारी थांबणार नाही, तर एकंदरीत पूर्ण प्रोसेस तिथली थांबावं लागेल. त्यामुळं आता शुक्रवारी सर्वोच्च न्यायालय या संदर्भात काय आदेश देतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, Pudhari News, दिल्ली.